देशात लोकसभा निवडणूक होते. महाराष्ट्रातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. अशात आता निकालाची प्रतीक्षा केली जात आहे. अवघ्या देशाचं लक्ष महाराष्ट्रात काय होणार याकडे लागलं आहे. अशात राज्यात विविध घडामोडी घडत असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना ऐन निवडणुकीच्या काळात मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानुसार दिल्लीतील युवा चेहरा शरद पवार यांची साथ सोडणार असल्याची चर्चा आहे. युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असणारे Dheeraj Sharma हे पक्षाला सोडचिठ्ठी देणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. इतकंच नव्हे तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे राष्ट्रीय पातळीवर नेतृत्व करत असलेली Sonia Duhan या देखील पक्षाची साथ सोडणार असल्याची माहिती समोर येते. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. राज्यातील लोकसभा निवडणुकीचे 5 टप्पे पार पडले असून आता 4 जूनला लागणाऱ्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र याआधीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला दोन मोठे धक्के बसण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या युवक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष Dheeraj Sharma यांनी फेसबुक पोस्ट करत आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. यानंतर आता युवती संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष Sonia Duhan याही आपल्या पदाचा राजीनामा देणार असून त्या Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे सोमवारी मुंबईतील गरवारे क्लब येथे या दोन्ही नेत्यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. युवक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष Dheeraj Sharma यांनी फेसबुकवर पोस्ट करत सगळ्या पदांचा राजीनामा देत शरद पवार यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून देण्यात आलेल्या सर्व पदांचा राजीनामा देत आहे. यावेळी त्यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनाही आपल्या पोस्टमध्ये टॅग केलं होतं. दरम्यान आता Sonia Duhan याही शरद पवार यांची साथ सोडण्याची शक्यता वर्तवली जाते. आता बघूयात कोण आहेत Sonia Duhan आणि Dheeraj Sharma. Sonia Duhan ह्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे राष्ट्रीय पातळीवर नेतृत्व करत आहेत. पक्षाच्या प्रवक्त्या म्हणूनही त्यांनी राष्ट्रीय पातळीवर काम केलं आहे. पुण्यात शिक्षणासाठी आल्यानंतर त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या सक्रिय झाल्या. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जात उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना खासगी विमानातून दिल्लीतील हॉटेलमध्ये ठेवण्यात आले होते. या आमदारांना हॉटेलमधून बाहेर काढण्याची जबाबदारी शरद पवार यांनी Sonia Duhan यांच्यावर सोपवली होती. त्यानंतर Sonia Duhan यांनी मोठ्या शिताफीने आमदारांना बाहेर काढून मुंबईला आणलं होतं, त्यामुळे त्या चर्चेत आल्या होत्या. तर Dheeraj Sharma हे राष्ट्रवादीतील युवा चेहरा आहेत. Dheeraj Sharma दिल्लीत राहतात. दिल्लीतील तरुण वर्गाशी त्यांचा संवाद आहे. युवक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ते अध्यक्ष राहिले. 2019ला महाविकास आघाडी अस्तित्वात येत होती तेव्हा सुरू असलेल्या रिसॉर्ट पॉलिटिक्समध्ये Dheeraj Sharma आणि Sonia Duhan या दिल्लीतील युवा नेत्यांचा मोठा वाटा राहिला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.